राज्य उत्पादन शुल्क विभागानं जिल्हाभरात हातभट्ट्यांवर छापे टाकले. यामध्ये 2 मोटारसायकलींसह 9.25 लाखांचा मुद्देमाल जप्त केला.
राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून शनिवारी राबवलेल्या विशेष मोहिमेत जिल्हाभरातील हातभट्टी ठिकाणांवर छापे टाकण्यात आले. भरारी पथकानं सोलापूर शहरातील बेडरपूल हद्दीत अर्जुन प्रकाश जाधव वय 23 राहणार मुळेगाव तांडा याला मोटारसायकल क्रमांक MH 13 CN 4511 वरून 100 लिटर दारूची वाहतूक करताना पकडलं. मुळेगाव तांडा इथं सामूहिक छापा टाकला असता इथं सुरू असलेल्या हातभट्टी ठिकाणांवरून 14,400 लिटर रसायन जप्त करून जागीच नष्ट करण्यात आलं. मुळेगाव तांडा येथील अजय देसू जाधव वय 27 याच्या ताब्यातून प्लॅस्टिक बॅरलमधील 2200 लिटर आणि लोखंडी बॅरलमधील 200 लिटर रसायन जप्त करून नष्ट केलं. सीताराम तांडा येथील हातभट्टी ठिकाणावर टाकलेल्या छाप्यात 4900 लिटर रसायन जप्त करून जागीच नष्ट करण्यात आलं. पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी गावच्या हद्दीतील पारधी वस्तीच्या दक्षिणेस असलेल्या सरकारी ओढ्याकाठी छापा टाकून त्या ठिकाणी 450 लिटर रसायन नष्ट करण्यात आलं. सांगोला तालुक्यातील महूद गावच्या हद्दीत हातभट्टीवर छापे टाकून शंकर मोहन चव्हाण वय 40 राहणार निमगाव या इस्माला 500 लिटर रसायन आणि 70 लिटर हातभट्टी दारूसह अटक करण्यात आली. महूद येथील दत्तू भगवान जाधव याच्या घरातून 230 लिटर रसायन जप्त करून नष्ट केलं. महूद गावच्या हद्दीतील बेघर वस्ती इथं एका हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून 400 लिटर रसायन जागीच नष्ट करण्यात आलं. सोलापूर शहर परिसरातील विनायकनगर MIDC road परिसरात व्यंकटेश सोमनाथ दोमल याच्या ताब्यातून 650 लिटर क्षमतेच्या 96 फ्रूट बियरच्या बाटल्या, बापूजी नगर परिसरात अंजनप्पा हणमंतू म्हेत्रे याच्या ताब्यातून 48 फ्रूट बियरच्या बाटल्या, राधाबाई भीमण्णा अनमोल्लू या महिलेच्या ताब्यातून 120 फ्रूट बियरच्या बाटल्या जप्त केल्या. भारतरत्न इंदिरानगर परिसरातील राजू विलास बंदपट्टे याच्या ताब्यातून 30 लिटर हातभट्टी दारू, जुना कुंभारी नाका परिसरातील हणमंतू विष्णू देशमुख याच्या ताब्यातून 23 लिटर हातभट्टी दारू, गवळी वस्ती MIDC road परिसरातील लक्ष्मण हणमंतू कोंगारी याच्या ताब्यातून 35 लिटर हातभट्टी दारू जप्त केली. मरियाई चौकात एका इस्माला MH 13 DU 5312 या मोटारसायकलीवरून रबरी ट्यूबमध्ये 60 लिटरची दारू वाहतूक करताना पाठलाग केला असता आरोपी मोटारसायकल जागेवरच सोडून फरार झाला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक जगन्नाथ पाटील, सचिन भवड, पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक मानसी वाघ, अंजली सरवदे, सुखदेव सित, समाधान शेळके, सुरेश झगडे, धनाजी पोवार, सौरभ भोसले, बाळू नेवसे, दत्तात्रय पाटील, श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, आवेद शेख, जीवन मुंढे, गजानन होळकर आणि जवान कर्मचाऱ्यांनी पार पाडली.